भाई मध्य समुद्रामध्ये आम्ही आलोय हागायला मुतायला नाही भाई इथं.
मग त्यांना मी काढत होतो, आता यो भाई आलाय बोईस काढायला.
दाखव जरा बोईत, दाखव जरा.
बघा जरा बोईस काढतोय तो, जरा बघू रे बाबा कसा काढतोस.
पाठवूनच काढ, तिकडनंच काढ, पाचशे साईडनं.
काढ भाई थांब जरा बघू तरी.
हा खतरनाक. यो काय मच्छी काढले ना आपण पण बोई.
हा बोईस काढलाय भाईनी.
आपण डाउनड्यातून चाललोय भाई मस्त पैकी भाई. सुकुमिला भाई खरं सांगतो जाम भारी वाटतं अशा जागेवर भाई. ना कोणची चिकचिक ना कोणची किटकिट भाई, एक नंबर वाटतं, एक नंबर.
बात तो सही है.
गाईज हे बघा काय मासा कसला मोठा आहे ना. गाईज हे बघा एवढे मासे भेटलेले आहेत आपल्याला, मस्त चमकीले चमकीले. हाय गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तुमचं स्वागत आहे Kartik Bhoir या युट्यूब चॅनलवरती. आणि आपल्या सोबत आज कोण आहे? कावासाकी निंजा म्हणजे साहिल दादा. पण आम्ही चाललो आज इंटरेस्टिंग ब्लॉग डायरेक्ट बोटीमधनं म्हणजे डौंड्यामधनं चालू केलं आपण आणि एकदम खतरनाक भाई.
हे खुब्याने नाही झाला.
तर आपण कुठे चाललोय तुम्ही बघत राहा आणि ब्लॉग स्किप करा करू नका. जर आपला ब्लॉग आवडत असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण चाललोय आता बोटीत ना, तुम्ही बघू शकता आता मी आता छोट्या बोटीत ना मोठ्या बोटीत जाणार आहे. हे साहिल दादाच्या आणि आम्ही जाणार आहे. नाही तुम्ही बघा, कंटिन्यू राहा. तर चला आता पहिला आपण मोठ्या बोटीत जाऊ. गाईज आपण आले मोठ्या बोटीत. हे बघा समुद्राच्या मध्येच म्हणजे खाडीच्या मध्ये मोठ्या बोटी आले. आता इथून जाणार आहे फिशिंग करायला. तर बघू दाखवूच तुम्हाला फिशिंग कशी करतात आणि कशी नाही. थोड्या थोड्या क्लिपा, जर पूर्ण क्लिपा बघायच्या तर भोईर ब्रदर्स या युट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. अरे आता चाललंय काम, आता आपण निघू इथून थोड्या पाच मिनिटांनी. गाईज आपण स्पॉटला आलोय आणि स्पॉटला डोल उचलायचा काम म्हणजेच जाला उचलायचा. जाला नाही डोल येते, एक वेगळ्या तऱ्हेची फिशिंग असते. मग तो वरती आलो तुम्हाला दाखवीनच. सध्या तर आता काम चालू आहे, तो वरती येऊ द्या मग तुम्हाला दाखवेल. आपण मस्त समुद्राच्या मध्ये आलोय, कोणच नाही तिथं, फक्त आम्हीच आहे बाई. एकदम खाली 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 पूर्ण खाली एकदम खाली. तुम्हाला दाखवतो वरती आलो काय काय आपल्याला मासे भेटलेत. तुम्ही कंटिन्यू बघा. गाईज आता आपल्याला लागलेलं आपल्या जाळ्यामध्ये म्हणजे डोलीमध्ये एवढा सगळा कचरा आणि छोटा छोटासा मावरा
थांब एक मिनिट, थांब थांब थांब. एवढा काय जास्ती काय नाही याच्यात, जे आहे ते मोजून काढून वगैरे.
अरे मोने मला जे ना पहिला पहिला गाठ मारू दे नाही.
बाव. गाईज हे बघा एवढे मासे भेटलेले आहेत आपल्याला, मस्त चमकीले चमकीले मासे. तर बघू अजून आपल्याला किती भेटतात, तुम्हाला मी दाखवेनच आपल्या ब्लॉग मध्ये. आणि असा डोल उचलतात अशी, मग बघतच राहा, तुम्हाला अजून आपण चांगले चांगले दाखवूच. साहिलच मेहनत करते बाई बघा. गाईज हे बघा काय मासा कसला मोठा आहे ना.
अजून याच्यामध्ये आहेत असेच मस्त, आपण आता काढू आणि याच्यामध्ये ठेवू मस्तपैकी. गाईज आता आम्ही मस्त या छोट्या बोटीत आलोय, कारण आता आपण जाणार आहे बोईशी जाला टाकायला. म्हणजे बोईस हा मासा एक असतो, त्याला पकडायला जाणार आहे आपण. तुम्हाला माहित असतं बोईस, पण काय जणांना माहित नसतो. मग आम्ही ते जाला टाकणार आहे आणि बघू आपल्याला किती बोईस या किती काय लागते आपल्याला. मावरा म्हणजे बाव म्हणजे मच्छी काय किती लागतंय तू तुम्हाला बघायला भेटा आपले ब्लॉग मध्ये. तर आपण डाउनडेतून चाललोय भाई मस्तपैकी. भाई सुकूमिला भाई खरं सांगतो जाम भारी वाटतं अशा जागेवर भाई. ना कोणची चिकचिक ना कोणची किटकिट भाई, एक नंबर वाटतं, एक नंबर. काय पण बोला बा. बघू आता पुढं काय होते, काय सीन काय सीन नाही यो ब्रो. गाईज आता आपण आलो इथून जाळा टाकायला बोईसची, तर बघू आता जाल्याला काय लागते, तुम्हाला बघायलाच भेटेल Kartik Bhoir या युट्यूब चॅनल वरती. असं अतरंगी सतरंगी मतरंगी कतरंगी मी काय ना काय हाणत राहील तर तुम्हाला बघायलाच भेटेल. आपल्या तर अर्ध्या फिशिंगच्याच असतील म्हणजे इथं. तर बघू आता आपल्याला काय लागतंय मस्तपैकी आपले जाल्याला. गाईज आता आपण या साईडला आहेत आणि साहिल आणि दादा ते साईडला आहे भेंडे. आता जाल्या उचलताना बघू त्याच्यात किती बोईस लागलाय, तुम्हाला आपण दाखवू. गाईज हे बघा मी यांना पकडलं आणि छोट्या बोटीत नाही तर आम्ही मोठ्या बोटीत नाही तर भाई मी हेल्प करतो यांची. बघा आपण दादा सोबत या बोटीत आहे आणि ती दोघं ते बोटीत आहे भाई. ही जाळा टाकतात, लागलेत बोईस आतमध्येच भाई, दिसतात का तुम्हाला काय माहिती. गाईज आता आपण आलोय दौंड्यामध्ये, मला बरं वाटतं. आणि हे बघा काय दिसता बोईस. हे बघा जाला असं उचलतात. आता तुम्हाला दाखवतो मी कसं जाल्याला बोईस लागतं भाई. तुम्ही जाला टाकल्यानंतर बघलाच, मग आता जाला उचलताना बघा कैसा बोईस लागतं भाई. गाईज बोईस बोईस असा पकडतात बघा जाल्यातलं, बघा कसं आहे. दादा काढेल बघा साहिल दादा. भाई काढला का भाई? दाखव जरा, दाखव दाखव जरा, एक तर दाखव भाई, Kartik Bhoir मध्ये दाखव भाई.
हे नंतर दाखव ना.
ए हे ए हे भाई आता असंच झालं उचलू आणि लास्टला दाखवू किती भेटल्यात. सध्या तर आपल्याला एवढे भेटल्यात भाई बोईस, टेन्शन not, मस्त हॉट.
तर हाय गाईस, कार्तिक आता आपला गेलाय जाल्यातून बोईस काढायला. मग त्यांना मी काढत होतो, आता यो भाई आलाय बोईस काढायला.
अरे वा, दाखव जरा बोईस, दाखव जरा.
बघा जरा बोईस काढतोय तो, जरा बघू रे बाबा कसा काढतोस.
पाठवूनच काढ, तिकडनंच काढ, पाचशे साईडनं काढते असं ना.
हा आता हा भाई आपला काटा लागलेला आहे पहिलाच.
हा काढ.
चला चांगली गोष्ट आहे, शिकतोय.
ते बघ.
काढ बाबा काढ, लवकर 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 काढ.
हा खतरनाक.
भाई थांब जरा बघू तरी.
यो काय मच्छी काढले ना आपण पण बोईस.
हा बोईस काढलाय भाईनी.
उद्या नाही
तर तुम्ही आप बघू शकता इथं काहीतरी आहे मजबूतच, जाम बोलतोय.
पण असं काय
बाव आहे का काय काय आयडिया नाही.
का भेंडी थैली आहे.
मुवमेंट खूप जास्ती आहे. येऊन दे बाबा, चला काय नाही तर काहीतरी सही. बोईस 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 बुलेट बुलेट काढ.
थांब सांगितलं थांब.
पाण्याची बुलेट आले, बुलेट भाई, बुलेट भेटले भाईला.
काढ बाबा काढ लवकर, प्रेक्षक दमलं.
हे बघ ना भाई काय मच्छी दरे गुच्ची.
हा अच्छा.
गाईज आता आपण चालवतो डौंडा म्हणजे छोटी बोट, आणि आपल्याला ते बोटीच्या इथं जायचं आहे कारण ते आपली मोठी बोट आहे. आणि जाम फाटते भाई चालवायला, खतरनाक आहे हो भाई. मध्य समुद्रामध्ये आम्ही आलोय हागायला मुतायला नाही भाई इथं. गाण फाटतंय, जेवायला पण भूक लागलंय, जेवायला बी नाही. मग आता खाण्यासाठी आपल्याला पाय पाय हातपास मारायला लागेल, नाही तर खावायला नाही भेटणार. आणि आपल्याला बोईस पण भेटले, मी दाखवीनच तुम्हाला तिथे गेल्यावर. हा गाईज फायनली आपण आलेलो आहे पकडून आपला झालता एक नंबर कडक. तर आपल्याला किती भेटले दाखवू का तुम्हाला? दाखवू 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 का भाई? दाखव का भाई, दाखवू का रे? अरे दाखव दाखवू. तर भाई आपल्याला भेटलेलं एवढं सारं बोईस आणि करपाल पण भेटलेली आपल्याला. ही बघा करपाल खतरनाक. यो बोईस बघा कसला आहे, आह, खतरनाक बोईस आहे मोठा. निस्ता बोईस निस्ता बोईस निस्ता पैसा निस्ता पैसा. <laughs> डिस मत कर मारता घेदार. तर मस्तपैकी बोईस पकडला आपण, मग जाऊ आपण घरी आता इथून मस्तपैकी आणि भेटू घरी आता तुम्हालाच. गाईज जस्ट आता आपण उठून आलो भाई, तिथून आलो मी डायरेक्ट झोपलो. मला जाम झोप आली भाई, झोपलो. आता आलो बाहेर, तर बाहेर आपल्या भाई पबजीचाच गेम चालू असतो मस्तपैकी. आत्ता उठलो, अर्धा तास पहिला व्हिडिओ एडिट गेली, आता जस्ट बाहेर आलो मी. तर मस्त आता आपले गल्लीतले ब्लॉग चालू होते, म्हणजे गल्लीतली मस्ती. काय करेन भाई?
अरे थांब ना नेपेर.
गजब बेइज्जती है।
आता मी गल्लीत आलोय, जस्ट बसलो आता जरा क्रिकेटचा प्लॅन झाला, मस्त जेवण बिवण झाला माझा. यो निल्या, याला फ्रीमध्ये कोणी पण मारू शकते आपल्या ब्लॉगमध्ये, माझं नाव सांगायचा आणि याला मारून जाते. काय बोला निल्या, मारा दे का ना? अं? क्या बोला छोटे मुके. आता आम्ही क्रिकेटचा प्लॅन बनवला, बघू सक्सेस होतं का नाही. आता आपलं सुरू झालं भाई, आपली क्रॉस टीम तिथे आहे आणि आपली टीम. अरे याला लगेच बॉलिंग पाहिजे असेल तर आपण एक बॉल टाकू याला असाच नॉर्मली. तर चालू झाले नांगड्या आमच्या टीममध्ये याला घेऊन नांगड्याला. आम्ही टॉस जिंकलेला आहे, आम्ही आलो बॅटिंगला निल्या. आणि ते साईडला यो चिडका बी, यो मधला जाम चिडका भाई, काय पण बोला, यो लय खतरनाक चिडका. आता आम्हाला यांची जितायचा, काल आम्ही खतरनाक हरलो पण आज आम्ही जितू. गाईज आपली पडलेली दांडी म्हणून आपण झालेलो आउट. आणि आता आपले प्लेयर्स एक नंबर आहेत भाई आपल्या टीमचे, म्हणून आता बघू आज काय होते. आज पण आपण बेइज्जती करतोय का नाही, पण काही सीन नाही, ठीक आहे, खेळलो आपण आज पण. भाई मॅच चालू आहे, यो सुधरी आणि वसेस करण. हो माय गॉड, एक नंबर भाई, आपली टीम एक नंबर माशाल्लाह. आपल्याला सुधरा हरवलं काल आणि आपल्याला मजबूत हरवलेलं आहे. चड्डी बिड्डी ओली गेली आपली.
हे हवे कुठं पळाला?
तीन बस झाला. आता आपण झाले क्रिकेट खेळून बाय. बरं वाटतं जरा मित्रांसोबत क्रिकेट खेळायला. पण काय मित्र असे असतात ना की अख्ख्या प्लॅनची वाट लावतात फार्म हाऊसला जाणार. तर मग मी दाखवतो ते मित्र. एक दोन ही मित्र आहेत जी फार्म हाऊसला जायला नाटके करतात. पण ठीक आहे, आता ज्याला लागेल त्याला लागेल. काय आण्या बाई, पण आण्या बाई आपला येतो भाई, आण्या बाई लगेच येतो. काहीच फार्म हाऊसची तयारी चालू आहे.
अरे लवड़े, अच्छा लगता है नीले तू एक्स्ट्रा ले भाई, मैं खाएगा तेरे
निलेचं चाललंय पाव घेऊन जायचं. भैया चुत्या झाला खाय.
ए खाएगा मैं भाई, नीले चार तो कम से कम खाएगा पाव.
माझं काय मिठाला जास्त जेवायला येणार पैसे घेऊन जा.
नहीं तो रुक, सिंपल बनाना है.
काय वेफर्स
फार्म
हाँ, क्या
और सिंपल करना है.
हाऊसची पार्टी.
क्या क्या?
अंडा लेके चलते.
हम्म
अंडा अंडा भुजी पाव.
हाँ. हाँ.
बहुत सिंपल हो गया लौड़े.
अंडा भुजी पाव, अंडा भुजी पाव.
तेरी माँ का फार्म हाउस पे जाके अंडा भुर्जी खाएगा, चिकन खाने का तो चूती है. गाईज, आमची फुल फार्म हाऊसची प्लॅनिंग एकदम सेट झालेली आहे. बघू ती कितीपर्यंत सेट होते, पण सेट झाली आहे जायची. आणि आपला निल्या भाई आपल्या सोबत आज कसा टाकायला काहीतरी आपल्याला प्यायला देईल तो. गाईज, निल्याने आपल्याला हे घेतले मस्तपैकी. आता हे पिऊ. हे नाही. पैसे गेले आपले भाई, एक नंबर. चला चला, याला फुकट ठेवला.
मेरा लेना.
मस्त निल्याने आपल्याला घेतली, निल्याला गोड गोड बोलून घेतली.
दोपहर में खाने का देखते रहे लौड़े अच्छे से.
गाईज, करण बी गेला घरी, आता आम्ही दोघंच राहिलो. तर मस्त आता आम्ही दोघं बी जाऊ घरी. आणि आपला ब्लॉग आजचा खतरनाक होता भाई. आज तर भाई लाईक शेअर आणि सबस्क्राईब बनलेच पाहिजेत. तर आपला ब्लॉग करतो एंड. पण आज खरोखर मस्त होता, मस्त आम्ही गेलतो बोडीतनं, मजा केली खूप. तुम्ही बघितले ब्लॉगमध्ये. नीला पण चाललाय घरी. आणि आपला ब्लॉग आपण इथंच एंड करतो. जॉय आहे का? जॉय जॉय झोपलाय. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आजसाठी एवढंच. तर बाय बाय.